उद्धव ठाकरेंनी आज मोदींवर जोरदार निशाणा साधलाय. हादगावमध्ये नागेश पाटलांच्या प्रचारसभेत उद्धव ठाकरेंनी मोदींवर चौफेर टीका केली. महाराष्ट्रातील जनता तुम्हाला शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही असा इशाराच उद्धव ठाकरेंनी मोदींना दिला. तर मंगळसूत्राचं महत्त्व तुम्हाला काय माहीत असा सवालही उद्धव ठाकरेंनी मोदींना केला आहे.
मन से प्रधानमंत्री जी को बधाई दे रहे हैं और प्रधानमंत्री जी के हाथों को मजबूत करने के लिए वो अपने।
आणि जर मोदी शहांना वाटत असेल की सगळे गोरं ढोरं आहेत, आम्ही काय वाटेल तशी यांना हाकलू तशी जातील, नाहीये. मोदीजी, तुम्ही बैल बघितला पण बैलाची शिंग नाही पाहिली अजून. आणि महाराष्ट्राचा जो खाक्या आहे की आलात अंगावर तर घेतलं शिंगावर, आता महाराष्ट्र सज्ज आहे, तुम्हाला शिंगावरती घेतल्याशिवाय राहणार नाही. भाई और बहनो, खास करून महिलांना, की तुमचा दागिना, तुमचं मंगळसूत्र हे त्यांना देऊन टाकतील.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मोदीजी, तुम्हाला मंगळसूत्राचं महत्व कळलं कधी? गेल्या 10 वर्षात? पण मंगळसूत्र तुमचं गहाण ते मुसलमानांना देऊन टाकतील हे ते बोलले, जास्त मुलं होतील त्यांना देऊन टाकतील, हे जेव्हा तुम्ही बोलताय तेव्हा माझ्या शेतकऱ्याला विचारा, त्यांच्या मुलांची लग्न, त्यांच्या पत्नीची मंगळसूत्र तो विकत घेऊ शकत नाही, कर्जापायी बेजार झालेला आहे, त्याच्या घरात मंगळसूत्र येत नाही, असलेलं मंगळसूत्र गहाण टाकावं लागतं, त्याच्यासाठी 10 वर्ष तुम्ही दिलत काय, ह्याचा पहिला हिशोब द्या.
तर उद्धव ठाकरेंनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदींना इशारा दिलेला आहे. मंगळसूत्राचं महत्त्व तुम्हाला काय माहीत अशा शब्दात यावेळेस मोदींवर जोरदार टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे.